धुळे तालुक्यातील नेर येथील देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पांझरा नदी पात्रात कुस्त्यांची दंगल होत असते. मात्र यावर्षी कुस्त्यांची दंगल ही देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिराच्या समोर आयोजन करण्यात आलं होतं. तसेच कुस्तीगीर हे कुस्ती खेळण्यासाठी नेरसह कुसुंबा, कापडणे, धुळे, साक्री, बोरीस, रामी, कावठी, भदाणे येथील मल्लांनी हजेरी लावली होती. तसेच कुस्तीगार कुस्ती खेळण्यासाठी तालुका स्तरावरील तालुका स्तरीयावरून जिल्हा स्तरावरील व राज्यस्तरावरील मल्ल देखील नेर येथे कुस्ती खेळण्यासाठी दाखल झाले होते. तसेच एकवीस हजाराचं नेर ग्रामपंचायतीचे सरपंच गायत्री देवी जयस्वाल, उपसरपंच सदस्यांकडून विजय विजयी मल्लास बक्षीस स्वरूपात स्टीलची भांडी ही ट्रीप, हंडा, बादली, कळशी, ग्लास असे वेगवेगळ्या प्रकारची भांडी देखील देण्यात आली आहे. तसेच नेर येथील एकलव्य मित्रमंडळ यांनी सार्वजनिक लोकवर्गणीतून पैसे गोळा करून देखील मल्लांसाठी रोख बक्षीस व स्टीलच्या भांड्यांची अजून व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक कुस्तीगिरांनी कुस्त्या खेळत आपापली बाजी मारत कुस्त्या जिंकून उत्सव साजरा करताना दिसत होते. तसेच कुस्तींची दंगल ही मोठ्या उत्साहात संपन्न झाली होती. यावेळी कुस्तींची दंगल बघण्यासाठी नेरसह परिसरातून नागरिकांनी मोठी गर्दी केली असून नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम डी टी व्ही धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.